imagine करा की तुम्ही हिमालयाच्या पायथ्याशी एका सुंदर गावात राहताय, पण तुम्हाला घराच्या बाहेरच पडता येत नाही. तुमच्या गावावर मृत्यूचा कर्फ्यू लावला जातो. याचं कारण म्हणजे भारत आणि नेपाळच्या सीमेवरच्या काही भागात फिरणारी एक काळी सावली. ही सावली होती एका बंगालच्या वाघिणीची. ती वाघीण खूप नरभक्षक होती. त्या वाघिणीनं एक दोन नाही तर तब्बल 436 लोकांना खाल्लं होतं. याचमुळं तिची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्येही नोंद होती, जिच्या नावाने गावच्या गावं थरथर कापायची. पण एक दिवस एका माणसाने बंदुकीच्या एका गोळीनं या वाघिणीचा दी एंड केला. पण हे सगळं कसं घडलं की घडवून आणलं, हीच गोष्ट सांगतो आजच्या या व्हिडिओमधून. तर या चंपावतच्या वाघिणीच्या दहशतीची सुरुवात नेपाळमधून झाली. नेपाळमध्ये रुपल नावाची एक नदी आहे. तिथल्या जंगलात या चंपावत वाघिणीनं पहिला बळी घेतला होता. नंतर नेपाळमध्ये तिने जवळपास 200 लोकांना मारलं. नेपाळच्या सैन्याने या वाघिणीला पकडण्याचा किंवा तिला मारण्याचा खूप प्रयत्न केला, पण सगळे प्रयत्न फसत होते. शेवटी त्यांनी वाघिणीला पकडण्यासाठी एक मोठी मोहीम सुरू केली, पण ती मोहीम सुद्धा अयशस्वी ठरली. या हल्ल्यातून वाचण्यासाठी या वाघिणीनं शारदा नदी ओलांडून भारतातल्या कुमाऊँ म्हणजे आत्ताच्या उत्तराखंड भागात एंट्री केली. चंपावत जिल्ह्याच्या हद्दीत आल्यानंतरही तिनं नरसंहार थांबवला नाही. ही वाघीण लपून छपून नाही तर दिवसा ढवळ्या मोठ्या डरकाळ्या फोडत गावात घुसायची आणि दारातून लोकांना ओढून घेऊन जायची. या वाघिणीची इतकी दहशत होती की गावं ओस पडत होती. शेतकरी शेतात जायला घाबरत होता आणि सूर्य मावळल्यावर घराचे दरवाजे घट्ट बंद होत होते. या वाघिणीच्या नावावर एकूण 436 लोकांचे प्राण गेल्याची नोंद आहे. हा आकडा गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नोंदवला गेलाय. 1903 ते 1907 या काळात दोन्ही देशांच्या या सीमांवर या वाघिणीने दहशत पसरवली होती. नेपाळ सरकारने आणि ब्रिटिश सरकारने वेल ट्रेंड शिकारी पाठवले, पण त्यातल्या कोणालाहीच या वाघिणीला पकडणं किंवा तिची शिकार करणं शक्य झालं नाही. ही वाघीण एवढी चालाक होती की शिकाऱ्यांनाही सहज चकमा द्यायची आणि आपली शिकारही करायची आणि मिरवत मिरवत ती शिकार घेऊनही जायची. गावकरी सतत भीतीमध्ये जगत होते. आज कोणाचं तर उद्या कोणाचं जवळचं या वाघिणीच्या शिकारीत मारलं जायचं. पण जेव्हा सगळेच शिकारी अपयशी ठरायला लागले तेव्हा ब्रिटिशांनी एका खास व्यक्तीला बोलावलं. त्यांचं नाव म्हणजे जिम कॉर्बेट. आजही हे नाव तुम्ही जर इंटरनेटवर टाकलं तर जिम कॉर्बेटच्या नावाने अनेक रेकॉर्ड्स तुम्हाला दिसतील. भारतातील सर्वात पहिला व्याघ्र प्रकल्प जो आहे त्याला नावच या जिम कॉर्बेटचं देण्यात आलंय. जिम कॉर्बेट यांचा जन्म भारतातच झाला होता. ते फक्त एक शिकारी नव्हते तर त्यांना जंगलांचं आणि वन्यजीवांचं खूप ज्ञान होतं. असो, तर या चंपावत वाघिणीला पकडण्यासाठी आता एकमेव स्कोप होता, तो म्हणजे जिम कॉर्बेटचं स्किल. या स्किलच्या जोरावर त्यांना चंपावत वाघिणीची शिकार करण्यासाठी बोलावलं. त्या कामासाठी जिम कॉर्बेट चंपावतमध्ये येईपर्यंत कॉर्बेट यांनी जवळपास 50 वाघ बिबटे मारले होते, ज्यांनी 2000 पेक्षा जास्त लोकांचा आजपर्यंत जीव घेतला होता.
त्यामुळं स्थानिक लोक त्यांना देवासारखे मानायचे. त्यांची शिकारीची एक वेगळी स्टाईल होती. ते अगदी शांतपणे एकट्यानेच वाघाचा माग काढत जाऊन शिकार करायचे. त्यामुळे कॉर्बेटचं गावात येणं म्हणजे फक्त एका शिकाऱ्याचं येणं नव्हतं, तर आता हा माणूस आपल्याला या संकटातून वाचवणार हा विश्वास लोकांना मिळाला होता. जेव्हा जिम कॉर्बेट चंपावत या गावात आले तेव्हा नुकताच एका 16 वर्षाच्या मुलीचा त्या वाघिणीने बळी घेतला होता. या मुलीच्या शरीरातून गळणाऱ्या रक्तामुळे कॉर्बेटला या वाघिणीचा रस्ता सापडला. जिम कॉर्बेट लगेच तिच्या मागावर निघाले, पण त्यांना ही वाघीण सापडेना. पण त्यांना त्या 16 वर्षाच्या मुलीचा मृतदेह सापडला. तिला घेऊन जायला वाघीण पुन्हा येईल या आशेवर कॉर्बेट यांनी एक प्लॅन बनवला. चंपावतच्या तहसीलदाराच्या मदतीनं 300 गावकऱ्यांना कुऱ्हाडी, चाकू यांसारखे हत्यार घेऊन एकत्र बोलवलं आणि त्यासोबत ढोल सुद्धा आणले. कॉर्बेट यांचा प्लॅन असा होता की एका बाजूने मोठा आवाज करायचा म्हणजे ती वाघीण दुसऱ्या दिशेला धावेल, जिथे कॉर्बेट स्वतः बंदूक घेऊन उभे होते. गावातली सगळी लोक ढोल बडवत गोंगाट करायला लागले. कॉर्बेट यांचा प्लॅन सक्सेसफुल झाला. मोठ्या आवाजाला घाबरून वाघीण कॉर्बेट यांच्या दिशेने धावली. त्यांना पाहून ती त्यांच्या अंगावर झडप घेत होती. इतक्यात त्यांनी निशाणा साधला आणि पहिली गोळी मारली छातीत. त्यानंतर लगेच दुसरी गोळी त्यांनी खांद्यावर मारली. एवढ्या गोळ्या या वाघिणीला मारण्यासाठी पुरेशा नव्हत्या. वाघिणीला गोळ्या लागल्यामुळे ती प्रचंड चिडली आणि तिनं कॉर्बेटवरच हल्ला केला. कॉर्बेट यांच्या गोळ्या संपल्या होत्या. मग त्यांनी तहसीलदाराची रायफल घेऊन शेवटची गोळी तिच्या पायात मारली. फायनली वाघीण खाली कोसळली आणि गावकऱ्यांनी एकच जल्लोष केला. गावकऱ्यांनी जिम कॉर्बेट यांना उचलून त्यांची मिरवणूकच काढली. जेव्हा या वाघिणीला मारलं गेलं तेव्हा तिची तपासणी केली गेली की तिने एवढ्या माणसांचा बळी का घेतला असेल. तेव्हा तपासणीत एक गोष्ट उघड झाली की तिच्या वरच्या आणि खालच्या उजव्या सुळ्यांना गंभीर इजा झाली होती. कदाचित बंदुकीच्या गोळीमुळे किंवा दुसऱ्या प्राण्यांशी लढाई करताना ही जखम तिला झाली असावी. पण या दुखापतीमुळे तिला हरिण, सांबर यांसारख्या प्राण्यांची शिकारच करता येत नव्हती. तिला जबड्यामध्ये खूप त्रास होत होता. याच्यामुळेच तिला माणसांची शिकार करणं हा एक सोपा मार्ग वाटला असावा, कारण माणसं ही हरिण आणि सांबर यांसारख्या प्राण्यांपेक्षा जास्त प्रतिकार करत नाही, म्हणून वाघिणीने दिसल त्या माणसाला मारलं होतं. या घटनेनंतर जिम कॉर्बेट यांनी या चंपावत वाघिणीच्या समोर बंदूक ठेवून एक फोटो काढलाय. जिम कॉर्बेट यांनी मारलेली चंपावतची वाघीण ही जगातली सर्वात मोठी नरभक्षक म्हणून इतिहासात अमर झाली. या घटनेनंतर चंपावतमध्ये त्या वाघिणीला ज्या ठिकाणी मारलं होतं त्याला Corbett Point असं नाव दिलंय. त्यानंतर कॉर्बेट्स यांनी शिकार करणं सोडलं. भारताच्या पहिल्या नॅशनल पार्कच्या स्थापनेत सुद्धा जिम कॉर्बेट यांचा मोलाचा वाटा होता, ज्यांचं पुढे जाऊन त्यांच्याच नावावरून Jim Corbett national park असं ठेवलं गेलं. अशा या वाघिणीची गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.